आपण नेत होता अमेरिकेला, अमेरिकेपर्यंत नेत होता. लंडन, अमेरिका, जग फिरायला तयार होता. लंडन, अमेरिका.
महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादाजी पवार यांच्या दुःखद निधनाच्या नंतर या शोकसभेच्या ठिकाणी उपस्थित राहताना असं लक्षात येतं की गेले 3-4 दिवसापूर्वी 28 तारखेला त्यांचं अपघाती दुःखद निधन झालं आणि आज तारीख आहे 31.
लंडन अमेरिका फिरत होता.
पण गेली 4 दिवस नेमकेपणानं ते दिवस कशी गेली हे मला अजूनही कळत नाही आहे. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीपासून सातत्यानं डोक्यामध्ये त्यांच्याशी जो माझा एक प्रदीर्घ अशा प्रकारचा सहवास आलेला होता.
इथं बी लाईट घातली काय?
उपस्थितांना या ठिकाणी विनंती आहे, शेवटचे दोन वक्ते या ठिकाणी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. माननीय भास्कररावजी पाटील आहेत, त्यानंतर कमल साहेब.
हॅलो. तर गेली 4 दिवस सातत्यानं डोक्यातून अजितदादाचं व्यक्तित्व काही त्या ठिकाणी बाजूला जात नाही. साधारणतः 1990ला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रवेश करणाऱ्यांच्यापैकी अजितदादा होते आणि त्यांच्याच बरोबर ती अजितदादा असतील, RR Patil असतील, जयंत पाटील असतील किंवा दिलीप वळसे पाटील असतील, यांच्याबरोबर आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर असतील, आम्ही सगळी मंडळी आमच्या स्वतःच्या राजकीय जीवनामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून प्रवेश करते झालो. आणि जवळपास 2004 पर्यंत असा 15 वर्षाचा प्रदीर्घ काळ त्यांच्या सहवासामध्ये राहण्याचा मला योग आला. आणि मग त्याच्या अनुषंगानं त्यांचं जे काही व्यक्तित्व होतं माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये आलेलं होतं, त्यातून आज अजितदादा गेल्याचं किती सार्वजनिक जीवनाची किती प्रचंड मोठी हानी झाली ह्याच्या संदर्भामध्ये माझं मन सातत्यानं बिव्हळत होतं, करमत नव्हतं. आणि अखेरला रात्रीच्या वेळेस हे व्यक्तित्व लोकांपर्यंत जसंच्या तसं आपल्याला पोहोचवता आलं पाहिजे. जसं आमचे मित्र साले साहेबांनी सांगितलं की या अशा शोकसभेचे किंवा श्रद्धासुमन अर्पण करण्याची किंवा श्रद्धांजली अर्पण करण्याच्या पाठीमागचे उद्दिष्ट हे सगळ्यांना कळलंच पाहिजे.
कारण आज महाराष्ट्रामध्ये आपण जे काही अनुभव घेतोय आणि एक प्रकारचा संपूर्ण महाराष्ट्रातला सामान्यातला सामान्य जनता किंवा साध्यातला साधा कार्यकर्ता देखील त्या ठिकाणी विव्हळतोय त्यांच्या जाण्यानं, त्यांच्या नसण्यानं, आणि ज्या पद्धतीनं त्यांचा हा मृत्यू झालेला आहे त्या सगळ्या संदर्भानं तो भांबावून गेलेला आहे, गोंधळून गेलेला आहे आणि स्वतःला आधारहीन समजायला लागलेला आहे. अशा प्रकारचं वातावरण आहे. असं हे जे काही काही गमावलंय आपण, जे काही दुःख आपल्याला झालंय त्याला आपल्याला शब्दबद्ध करता आलं पाहिजे. कारण नवीन येणाऱ्या पिढीला सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना कशा प्रकारचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून लोक जीवनामध्ये काम करायचे, लोकसेवा करायची हे कळलं पाहिजे. आणि म्हणून ही जी काही तुमची माझी हानी झालेली आहे त्याला खरं पाहिलं तर हे आपल्या मनामध्ये आलेले विचार व्यक्त करण्याच्या संदर्भातली ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि म्हणून वेळेचं भान ठेवून, कारण दादा ह्या व्यक्तिशील होते आणि वेळेचं काटेकोर पालन करणारे होते. जर मला जर त्यांच्याबद्दल जर मला त्या ठिकाणी त्यांच्याबद्दल जर मला आदरांजली व्हायची असेल तर त्याचंही काटेकोर पालन माझ्याकडून झालं पाहिजे. आणि म्हणून मी 28 तारखेला रात्री जे काही त्यांच्याबद्दलचं व्यक्तित्व माझ्या मनामध्ये होतं ते त्याचं टिपण केलेलं आणि ते फेसबुकवरती टाकलेलं होतं, तेवढंच मी तुम्हाला त्या संदर्भामध्ये वाचून दाखवणार आहे. आणि माझी श्रद्धा असं म्हणत त्या ठिकाणी तुमच्यासमोर त्या ठिकाणी अर्पण करणार आहे. वास्तवाचे भान असणारे, मैत्रभाव जपणारे, कार्यप्रवण गतिशील नेतृत्व आज महाराष्ट्रामधून हरवलेलं आहे. दिनांक 28/1/2026 ची सकाळ संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक अभद्र वार्ता घेऊन आली. ती म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातील जनमनात आपल्या आश्वासक व्यक्तित्वाने स्वतःचे आढळ स्थान निर्माण करणारे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचे विमान दुर्घटनेतले दुर्दैवी दुःखद निधन झाल्याची वार्ता समस्त महाराष्ट्राच्या हृदयाचा ठोका चुकून गेली. कुणाचाच या आकस्मिक व अनाकलनीय अभद्र वार्तेवरती विश्वासच बसेना. पण म्हणतात ना, अभद्र वार्ता सहसा खोट्या ठरत नाही, तेच खरे ठरले. एका क्षणात होत्याचे नव्हते झाले. एका गतिशील आश्वासक निर्णायक धाडसी नेतृत्वास महाराष्ट्र कायमचाच मुकला. अजितदादाचे अस्तित्व महाराष्ट्राच्या सहकार, सामाजिक आणि राजकीय क्षितिजावर साधारणतः 90च्या दशकामध्ये अवतरत सुरुवातीस अल्प कालावधीसाठी संसद मार्गे विधानसभेमध्ये अखेरपर्यंत स्थिरावलेले अख्ख्या महाराष्ट्राने अनुभवलेले आहे.
अजितदादा, दिलीप वळसे पाटील, RR बाबा, जयंत पाटील यांच्याबरोबर महाराष्ट्र विधानसभेत आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आशीर्वाद, मार्गदर्शन आणि सहकार्याने माझ्यासहित आम्हा सर्वांना पहिल्यांदा संधी मिळाली होती. अजितदादा सहित उपरोक्त मान्यवरांच्या बरोबर ती 10 वर्ष विधिमंडळ सहकारी म्हणून काम करण्याचे सद्भाग्य मला मिळाले होते. त्यामुळे अजितदादांना जवळून निहाळण्याचा, त्यांचे व्यक्तित्व समजून घेण्याचा आणि त्यांच्यातील लोकप्रतिनिधित्व आणि प्रशासकीय कौशल्य विकसित होत त्यांना नेता म्हणून परिवर्तित होताना अवलोकन करण्याची मला त्यावेळेस संधी मिळाली होती. त्यांचे सतत 7 वेळेस बदलत्या राजकीय परिस्थितीतही त्यांच्या मतदारसंघामधून निवडून येणे, सतत जवळपास 18-19 वर्षे मंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत राहणे, कार्यकर्ते आणि लोकात आपल्या कार्यशैलीतून विश्वास निर्माण करत पक्षाची धुरा सांभाळत नेतृत्वाची उंची गाठत आपल्या परीने राज्याच्या विकासात हातभार लावत आपल्या लोकजीवनाची उंचावलेली सार्थकता त्यांच्या लोकाभिमुख स्थापित नेतृत्वाची एक प्रकारे साक्षच म्हणावी लागेल. त्यामुळे आजच्या महाराष्ट्राच्या राजकीय अवकाशात त्यांचे अस्तित्व अपरिहार्य ठरत असल्याचे जाणवायला लागले होते. त्यांचे परिश्रमपूर्वक घडवलेले कार्यकर्ते, विकासाभिमुख दृष्टी व कार्यप्रवणता आणि मिळवलेला जनाधार महाराष्ट्राचे नेतृत्व नजीकच्या भविष्यात त्यांच्याकडून आपसुकच येईल, त्यांच्याकडे येईल ह्याची खात्री जनतेस आता यायला लागली होती, असे जाणवायला लागले होते. नेमके त्याच वेळेस नीतीने गेल्या 3-4 दशकात तावून सलाखून सर्व कसोटीस उतरलेले, विकसित झालेले आणि आवश्यक असे परिपूर्ण नेतृत्व महाराष्ट्रापासून अत्यंत क्रूरतेने एका क्षणात हिरावून घेत समस्त महाराष्ट्रीयांचे प्रचंड अपरिमित नुकसान केलेले आहे. मला जाणवत आहे की राजकारणात आजच्या वास्तवाची ज्यांना खरी जाण आहे त्यांच्यातही हीच भावना कंठी त्यांच्या दाटून येत असणार आहे. आज कधी नव्हे ते इतका महाराष्ट्र सन्नाटा अनुभवतोय. तुमच्या अशा अचानक जाण्याने दादा, असे तुम्ही नेहमीसाठी नॉन रिचेबल व्हायला नको होते दादा. इतका अबोला बरा नव्हे दादा. असे तुम्ही नेहमीसाठी नॉन रिचेबल व्हायला नको होते दादा. दादा जायचेच होते तर इतका लळा तरी तुम्ही महाराष्ट्राला लावायला नको होता. तुमचा स्वभाव कडक होता, पण अजून हृदयी सर्वाप्रती प्रेमच असायचे, याची जाणीव तुमच्या सहवासात असलेल्या सर्वांनाच होती. तुमच्या कामातील गतिशीलता, वक्तशीरपणा, स्वच्छतेचा आणि नीटनेटकेपणाचा आग्रह आणि मिश्किल संबोधन सर्वांनाच भावणारे होते. तुमच्या स्वभावाचे वर्णन करायचे झाल्यास संत श्रेष्ठ तुकारामाच्या अभंगाद्वारे करता येईल. मऊ मेणाहुणी आम्ही विष्णुदास, कठीण व्रजास भेदू ऐसे, असो निजोनिया जागे, जो जो जे मागे ते ते देऊ. भले तरी देऊ कासोची लंगोटी, नाठाळाच्या माती हानू काठी. असो दादा, तुमच्या अशा अचानक अकाली दुर्दैवी जाण्याने समस्त महाराष्ट्राचे अपरिमित नुकसान झाले आहे. राजकारणातील कधी न भरून येणारी पोकळी निर्माण झाली आहे. अनेक कार्यकर्ते, स्नेही, परिजन तुमच्या सहवास आणि प्रेमास पारखे झाले आहे. बारामतीकर, समस्त महाराष्ट्रीयन आणि समस्त आदरणीय शरदचंद्रजी पवार परिवाराच्या दुःखात राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि किन्हाळकर परिवार आणि सर्व नांदेडवासी या ठिकाणी सामील होत आहोत. ईश्वर तुमच्या आत्म्यास शांती देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. ओम शांती. लव you दादा, मिस you दादा.